मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच मातोश्री म्हणजेच ठाकरेंना शिवसेना असू देत किंवा मनसे असू आहेत, त्या बैठका सुद्धा मोठ्या प्रमाणावर पार पडत आहेत आणि त्यातलीच एक महत्त्वपूर्ण बैठक म्हणजे आज मातोश्री येथे उद्धव ठाकरेंनी स्वतः ही जी बैठक आहे ती संपूर्ण सगळ्या माजी नगरसेवकांची घेतलेली आहे. आणि याच बैठकीमध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण जो एक मुद्दा होता तो म्हणजे असा की उद्धव ठाकरेंनी नगरसेवकांसमोर एक प्रश्न उभा केलेला होता, उपस्थित केलेला होता आणि तो म्हणजे मनसेसोबत युती करायची का, हा जो प्रश्न आहे तो उद्धव ठाकरेंनी सगळ्या माजी नगरसेवकांसमोर उपस्थित केलेला होता आणि यालाच सगळ्या माजी नगरसेवकांनी एक पॉझिटिव्ह असा रिप्लाय दिलेला आहे. आणि यालाच आता खरं तर ग्राउंड लेवलला नेमकं काय काम सुरू आहे, ग्राउंड लेवलला नेमकं कशा पद्धतीने पक्ष कार्यरत आहे, लोकांमध्ये कशा पद्धतीने लोकांची जी कामं आहेत ती नगरसेवकांकडनं असू देत किंवा पक्षाच्या वतीने होत आहेत, हे सगळं पाहण्यासाठी जो अहवाल आहे तो सुद्धा अहवाल यावेळी उद्धव ठाकरेंनी स्वतः या सगळ्याची चौकशी जातीनं केलेली आहे. आणि त्याचवेळी ग्राउंड लेवलला लोकांमध्ये सुद्धा मनसे आणि शिवसेना एकत्र यावीत अशा पद्धतीच्या ज्या काही चर्चा आहेत, बातम्या आहेत, त्या सर्वसामान्य नागरिकांमध्ये, सर्वसामान्य मुंबईकरांमध्ये सुद्धा पाहायला मिळत आहेत. अशा पद्धतीचा जो एक रिप्लाय आहे, पॉझिटिव्ह रिप्लाय, तो यावेळी सगळ्या नगरसेवकांनी uddhav thackeray यांना दिलेला आहे. आणि त्याचसोबत आणखीन महत्त्वाच्या सूचना आहेत तर त्या म्हणजे अशा की शिवसेना भवन येथे सगळ्या नागरिकांनी किंवा मन जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी एकत्र यावं आणि त्यांनी तिकडनं लोकांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवावेत. भविष्यात जर का शिवसेना भवन येथे एक कार्यालय सुरू करायचं झालंच तर त्या संदर्भात योग्य तो विचार नक्कीच केला जाईल. निवडणूक कार्यालय उघडायचं असेल तर त्या संदर्भातला जो निर्णय आहे तो निर्णय घेतला जाईल. त्याचसोबत गेल्या अनेक दिवसांपासून जशा या मनसे आणि शिवसेना एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत त्याच पद्धतीनं मनसेमधनं भाजप आणि शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणाऱ्यांचं प्रमाण सुद्धा एकीकडे वाढत चाललेलं आहे. पण याच पार्श्वभूमीवर जे नगरसेवक आता शिवसेना ठाकरेंकडे आहेत, उद्धव ठाकरेंकडे आहेत, तर तुम्ही निष्ठावंत आहात, तुम्ही आमच्याकडे राहिलात, ही गोष्ट सुद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण अशी आहे. ती सुद्धा यावेळी सगळ्या माजी नगरसेवकांना उद्धव ठाकरेंनी सांगितलेली आहे. आणि या संदर्भात जो काही निर्णय आहे, युती संदर्भातला जो काही निर्णय आहे तो निर्णय कशा पद्धतीनं घ्यायचा, काय घ्यायचा, या संदर्भातच आता सगळा जो विचार विनिमय आहे तो करण्यात येत आहे. खरं बघायला गेलं तर मनसेचं असं नेहमी म्हणणं होतं की जो पहिला प्रस्ताव आहे तो मातोश्रीवरनं शिवतीर्थकडे येणं अपेक्षित होतं. खरं तर एकदा अविनाश जाधव सुद्धा गेल्या काही दिवसांपूर्वी असं म्हणाले होते की तुम्ही एक पाऊल पुढे टाकलं तर राजसाहेब शंभर पावले स्वतःहून पुढे टाकतील, अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा होत होतं. खरं बघायला गेलं तर गेल्या अनेक दिवसांपासून ह्या ज्या चर्चा आहेत त्या सुरू होत्या.
शिवसेना आणि मनसे एकत्र येणार का? ग्राउंड लेवलला ह्या दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र आंदोलन सुद्धा करत आहेत, जनतेसाठी एकत्र येऊन लढा देत असल्याचं चित्र सुद्धा गेल्या काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे. लोकसभा निवडणूक झाली, त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली आणि आता त्यानंतरच जी अत्यंत महत्त्वाची आणि प्रतिष्ठित अशी निवडणूक आहे ती ठाकरेंसाठी आहे, ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व राहिलेलं आहे. त्यापैकी जो बराचसा काळ होता तो भाजपसोबत सुद्धा शिवसेना ही मुंबई महानगरपालिकेमध्ये युतीमध्ये त्यांची सत्ता आलेली होती आणि त्यांनी जो कारभार आहे सगळा तो सांभाळलेला होता. पण यानंतर शिवसेनेमध्ये फूट पडली होती आणि ही आतापर्यंतची सगळ्यात मोठी फूट शिवसेनेमध्ये मानली जाते. आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक आली. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला किंवा ठाकरेंना मनसेला पराभवाचा सामना करावा लागला होता आणि आता त्याच नंतर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हे दोन्ही पक्ष कमबॅक करणार का अशा पद्धतीची एक चर्चा सुरू आहे. खरं बघायला गेलं तर कार्यकर्ते असतील किंवा सामान्य मुंबईकर, सामान्य नागरिक असतील यांच्यामध्ये मात्र एक जे वातावरण आहे ते मुंबईसाठी, मराठी माणसांसाठी एकत्र ह्या दोन बंधूंनी एकत्र यावं अशी चर्चा आहे. आणि नेमका हाच महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेऊन उद्धव ठाकरेंनी आज थेट या सगळ्या माजी नगरसेवकांना मनसेसोबत युती करायची का या संदर्भातला थेट सवाल जो आहे तो त्यांच्यासमोर ठेवला होता. आणि त्यामध्येच सगळ्या नगरसेवकांनी असं सांगितलेलं आहे की मनसेसोबत जर का युती करायची झाली तर ग्राउंड लेवलचं जे वातावरण आहे ते बघता ही जी संधी आहे किंवा ही जी वेळ आहे ती अत्यंत योग्य अशी वेळ आहे. जर मनसे आणि शिवसेना यांची जर युती करायची झाली, ठाकरेंची युती करायची झाली, दोन ठाकरे बंधू एकत्र यायचे असतील तर ही जी वेळ आहे ती अत्यंत योग्य वेळ आहे असंच जे नगरसेवकांनी आहे ते सांगितलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ह्या चर्चा मोठ्या प्रमाणावर होत आहेत. याच संदर्भातल्या बैठकी दोन्ही पक्षांमध्ये बैठका मोठ्या प्रमाणावर होत आहेत. शिवतीर्थ असू देत, सेना भवन असू देत किंवा शिवसेना भवनासोबतच मातोश्री असू देत, या तीनही ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ज्या चर्चा आहेत त्या सुरू आहेत. मुंबई संदर्भातले जे महत्त्वाचे लढे आहेत, धारावीचा मुद्दा असेल, मुंबईकरांचा बेसिक सुविधांचा मुद्दा असेल, महानगरपालिकेचा मुद्दा असेल किंवा मुंबईकरांना ज्या काही सोयी सुविधा मिळाल्या मिळालेल्या असतील किंवा वाहतुकी संदर्भातल्या ज्या मुद्दा महत्त्वाचे मुद्दे असतील मुंबई संदर्भातले, हे नेहमी गेल्या काही दिवसांपासून शिवसेना ठाकरे आणि मनसे या दोन्ही पक्षांकडनं, दोन्ही नेत्यांकडनं वारंवार प्रामुख्याने हे मुद्दे उठवण्याचा प्रयत्न जो आहे ते करण्यात येत आहेत. हे मुद्दे जे आहेत ते जनतेसमोर मांडण्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून ह्या दोन्ही पक्षांकडनं आणि त्यांच्या महत्त्वाच्या नेत्यांकडनं होत आहे. ग्राउंड लेवलला नेमकी काय तयारी आहे, कोणत्याही वेळी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका लागतील असे संकेत किंवा असा अंदाज जो आहे तो अंदाज सुद्धा उद्धव ठाकरेंनी यावेळी वर्तवलेला आहे. मातोश्रीवर नेमकं या सगळ्या संदर्भात आता जो काही निर्णय आहे तो दोन वरिष्ठ जे नेते आहेत पक्षाचे ते घेतीलच. खरं बघायला गेलं तर गेल्या अनेक दिवसांपासून मराठीच्या मुद्द्यावरून सुद्धा मनसे आणि शिवसेना ठाकरे हे दोन्ही पक्ष एकत्र येत असल्याचं किंवा त्यांचे ग्राउंड लेवलला जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर एकत्र येत ह्या महत्त्वाच्या मुद्द्यांसंदर्भात, मुंबईतल्या मुद्द्यांसंदर्भात आणि मराठी माणसाच्या मुद्द्यासंदर्भात जे आंदोलन आहे ते दोन्ही पक्ष एकत्र करत असलेले पाहायला मिळत आहेत. आज सुद्धा चुनाभट्टी येथे शिवसेना आणि शिवसेना ठाकरे आणि मनसे ह्या दोन्ही कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंदोलन केलेलं होतं. त्यामुळेच आता कुठेतरी हे दोन्ही पक्ष एकत्र येतील का, कारण महानगरपालिकेची जी निवडणूक आहे ती ठाकरे पक्षासाठी अत्यंत महत्त्वाची आणि एक प्रतिष्ठेची निवडणूक आपण म्हणू शकतो, कारण गेल्या अनेक वर्षांपासून अबाधित वर्चस्व जे आहे ते मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंचं राहिलेलं आहे. त्यामुळेच आता हे वर्चस्व पुढे सुद्धा कायम राहतं का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्यासाठीच दोन भावांनी एकत्र यायला हव्यात अशा पद्धतीचे जे बॅनर्स आहेत ते सुद्धा मुंबईमध्ये कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपण पाहिलेले आहेत. त्याचसोबत काही दिवसांपूर्वी raj thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसांचे जे बॅनर आहेत ते सुद्धा, म्हणजेच एकाच बॅनरवरती आदित्य ठाकरे आणि raj thackeray यांचे फोटो सुद्धा झळकलेले आपल्याला पाहायला मिळालेले होते. आणि यात सगळ्यात कार्यकर्त्यांचा उत्साह नेमका किती आहे, ग्राउंड लेवलला सामान्य मुंबईकरांना, सामान्य मतदारांना आणि मुंबईकरांना मुंबईकरांना नागरिकांना नेमकं काय वाटतं आहे याचाच आढावा घेण्यासाठीची ही बैठक होती. त्यामध्ये हा आढावा घेण्यात आलेला आहे. आणि उद्धव ठाकरेंचा हा जो एक सवाल होता तो खरं तर एक अत्यंत महत्त्वपूर्ण सवाल होता आणि त्यालाच सगळ्या नगरसेवकांनी एक पॉझिटिव्ह रिप्लाय दिलेला आहे. कारण एकूणच बघायला गेलं तर मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याचं जे वातावरण आहे, सध्याची जी परिस्थिती आहे ती दोन भावंड एकत्र येण्यासाठीची योग्य वेळ आहे असाच पद्धतीचं जे वक्तव्य आहे ते सगळ्या नगरसेवकांनी दिलेलं आहे. त्यामुळे जर युती झाली तर ती अत्यंत चांगल्या परिस्थितीत ही युती होत आहे असंही काही माजी नगरसेवकांनी, सगळ्या माजी नगरसेवकांनी सांगितलेलं होतं. मातोश्री असेल, शिवसेना भवन असेल किंवा शिवतीर्थ असेल, या सगळ्याच ठिकाणी गेल्या काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणावरती बैठकांचं जे सत्र आहे ते सुरू होतं. आज सुद्धा राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यासंदर्भात एक तातडीची पत्रकार परिषद घेतलेली होती आणि अशाच सगळ्या ज्या काही महत्त्वाच्या बैठका आहेत, घडामोडी आहेत, ज्या भविष्यात सुद्धा अशा अनेक बैठका होतील असं सुद्धा उद्धव ठाकरेंनी म्हटलेलं होतं. खरं तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, त्याच्या आधी झालेला विधानसभा निवडणुकीमध्ये जो काही पराभव झालेला होता तो ह्या दोन्ही पक्षांनी, दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आणि उमेदवारांनी सुद्धा पाहिलेला होता. आणि आता त्यानंतरच नेमकी महानगरपालिकेसाठीची जी रणनीती आहे किंवा या संदर्भात आणखीन काही महत्त्वाचे वेगळे मोठे निर्णय या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात येतील का हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण तत्पूर्वीच सगळ्या माजी नगरसेवकांनी शिवसेना भवन येथे सर्वसामान्य नागरिकांचे आणि मुंबईकरांचे प्रश्न, जे मूलभूत प्रश्न आहेत, मूलभूत सुविधा, समस्या ज्या काही असतील, जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सोडवण्यावर भर द्यायला हवा, अशा पद्धतीचा जो आदेश आहे तो ठाकरे आदेश उद्धव ठाकरेंनी यावेळी या बैठकीदरम्यान दिलेला आहे. आणि याच संदर्भात आता भविष्यात सुद्धा अनेक अशा बैठका आहेत ज्या आपल्याला घ्यायच्या आहेत असं सुद्धा uddhav thackeray यांनी यावेळी सांगितलेलं आहे. खरं बघायला गेलं तर कार्यकर्त्यांची जी एक फळी आहे ती कार्यकर्त्यांची फळी, त्यानंतर सगळे पदाधिकारी असतील, नेते असतील, यांच्यामध्ये सुद्धा एक युती संदर्भातलं कसं वातावरण आहे, काय आहे याचा सुद्धा आढावा आज घेण्यात आला. आणि याच सगळ्या जो रोखठोक प्रश्न आहे की नेमकी युती करायची का, तर ते काय असेल या सगळ्या संदर्भात तुम्हा सगळ्यांना विचारात घेतल्याशिवाय किंवा तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेतल्याशिवायच हे निर्णय होणार नाहीत किंवा तुम्हाला विश्वासात घेऊन हे सगळे निर्णय होतील असं सुद्धा uddhav thackeray यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आता नेमकं हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे की आणि नोव्हेंबर किंवा ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये अंदाज जो आहे महानगरपालिका निवडणुकांचा तो उद्धव ठाकरेंनी यावेळी वर्तवलेला आहे. तर त्यामुळे आता ग्राउंड लेवलला कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील किंवा माजी नगरसेवक असतील यांनी आता ऍक्टिव्ह मोडवर यायला सुरुवात केलेली आहे आणि अधिक पद्धतीनं सक्रिय राहावं आणि लोकांचे जास्तीत जास्त कामं करून देण्यावर भर करावा. त्याचसोबत कोविड काळामध्ये जेव्हा uddhav thackeray मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी काय कामं केलेली आहेत, काय महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत हे सुद्धा सर्वसामान्य जनतेपर्यंत आणि मतदारांपर्यंत पोहोचवण्याची महत्त्वाची जबाबदारी आहे ती दिलेली आहे. गटप्रमुखांचे मेळावे असतील किंवा पक्षांतर्गत महत्त्वाच्या बैठकी असतील, पक्षाचं काम कसं चाललं आहे त्याचा आढावा ग्राउंड लेवलला नेमकं कार्यकर्त्यांमध्ये, मुंबईकरांमध्ये, मतदारांमध्ये नेमकं काय मत आहे किंवा त्यांच्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे हे सगळं जाणून घेण्याचे जे प्रयत्न आहेत ते या बैठकीदरम्यान होत आहेत. मोठ्या प्रमाणावर जे या बैठका आहेत त्या शिवसेना भवन, शिवतीर्थ आणि मातोश्री या तीनही ठिकाणी होताना पाहायला दिसत आहेत. तर त्यामुळेच आता कुठेतरी ही अनुकूल परिस्थिती आहे, ही योग्य वेळ आहे का की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, raj thackeray आणि uddhav thackeray यांनी एकत्र यावं, यासाठी कुठेतरी ही अनुकूल वेळ आहे. आणि मुंबई आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकांचं जे मत आहे, लोकांचं जे म्हणणं आहे आणि एकूणच ही जी राजकीय परिस्थिती आहे त्याच्यानुसार दोन ठाकरे बंधूंनी एकत्र येण्यासाठी ही योग्य वेळ आहे असा कौल जो आहे किंवा असं जे एक अवलोकन जे आहे ते खरं तर यावेळी सगळ्या माजी नगरसेवकांनी uddhav thackeray समोर त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. आणि आता यावरच नेमका निर्णय काय होईल, कधी होईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या एकोणीस जून आहे आणि त्याच दिवशी शिवसेनेचा वर्धापन दिन आहे. शिवसेना ठाकरेंचा षण्मुखानंद सायन येथे वर्धापन दिन होणार आहे आणि आता या वर्धापन दिनानिमित्त सगळे शिवसैनिक, पदाधिकारी, नेते, माजी नगरसेवक हे सगळेच षण्मुखानंद येथे असणार आहेत. यावेळी म्हणजेच उद्या नेमकी uddhav thackeray कोणती मोठी भूमिका मांडतात का किंवा कोणता मोठा निर्णय घेतात का, कोणता मोठी घोषणा करतात का, यावर सुद्धा लक्ष राहणार आहे. आणि याच सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आजची जी बैठक होती ती अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आणि आता उद्या जो शिवसेनेचा वर्धापन दिन आहे त्या दिवशी uddhav thackeray कोणतं मोठं वक्तव्य करतात का, नगरसेवकांना आणखी मोठे किंवा आणखी वेगळे असे काही आदेश देतात का, हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकी दोन बंधू एकत्र येणार का आणि जर येणार असतील तर त्या संदर्भातले जे काही महत्त्वाचे निर्णय आहेत तर ते पक्षश्रेष्ठी असल्यामुळे तेच स्वतः घेतील. त्यामुळे कार्यकर्त्यांमधलं जे वातावरण आहे ते तर जोशपूर्ण आहेच, कारण ग्राउंड लेवलला हे दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकत्र येऊन मुंबईतल्या मुद्द्यांसंदर्भात, मुंबईकरांच्या समस्यांसंदर्भात आणि प्रामुख्याने मराठीविषयी जे काही आहेत ते आक्रमक होताना आपल्याला, एकत्रित आक्रमक होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर त्यामुळेच आता भविष्यात दोन बंधू एकत्र येणार का आणि या युती संदर्भात नेमकं काय होतंय हे चित्र आता लवकरच स्पष्ट होईल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.